हे पहा, भारतावर बावीस तारखेला आतंकवादी देश पाकिस्तान यांनी टुरिस्ट टुरिस्टला गेलेले आपल्या देशवासियांना सत्तावीस लोकांना जात विचारून फायरिंग करून त्यांची हत्या केली. त्यानंतर दोन्ही देशामध्ये तणाव सुरू झाला. आपल्या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी हे परदेश दौऱ्यावर होते. तात्काळ त्यांनी दौरा कॅन्सल करून भारतात येऊन त्यांनी सर्व डोभाल साहेबाबरोबर नियोजन करून दहा ते बारा दिवस पाकिस्तानला खेळवत राहिले. त्या काळात माझ्या स्वतःच्या मनात निर्माण झाला, सिंधू नदी वगैरे हे काय नाश्त्याचा प्रकार आहे, बारकं हे ते हल्ल्याचाच एक प्रकार आहे, पण बारीक आहे, त्यांचा जीव घेतल्याशिवाय समाधान नाही असं म्हणून माझ्याही मनात त्याच्या बाबतीत द्विधा मनस्थिती झाली, हल्ला करतायत का नाहीत. परंतु पंतप्रधान मोदी, डोभाल साहेब यांचं प्लॅनिंग फार मोठं आहे. त्यांनी पाकिस्तानला खेळवत ठेवले, सायरन वाजवले कालच्या दिवशी, आजही सायरन वाजवत चाललं. पाकिस्तानला वाटलं की अजून तीन चार दिवस पुढे जाते, परंतु रात्री साडेबारापासून जे हमला सुरू केले त्यांनी नऊ ठिकाणी आतंकवाद्यावर हल्ला केले. त्यात चीनचं जे सेव्हन्टीन, अमेरिकेचं एफ सिक्स्टीन हे सुद्धा पाडले त्यांनी. तर आता त्याचं डिटेल बातमी दहाच्या पुढे मिलिटरीनं देणार आहे पत्रकार परिषद घेऊन. त्यामुळं आपण एवढं तुम्ही हिंदुत्ववादी आहे तर सर्वजण आपलं कर्तव्य, आपण बाउंड्रीवर तर जात नाही, तरी ह्या चौकात उभारून कमीत कमी निषेध केलं तर ते एक समाधानाचा बाब आहे. म्हणून हे बारकासे कार्यक्रम आपण ठेवलेला आहे.
भारत माता की जय. भारत माता की जय.
तर
वंदे मातरम. वंदे मातरम.
हे पुलवामा हमल्यामध्ये बळी पडलेल्या लोकांसाठी हे आपण मेणबत्ती जाळून त्यांना त्यांच्या आत्म्यास शांती देण्यासाठी हे उदबत्ती जाळलेले आहे. आणि त्यानंतर आता आपण सर्वजण देशाच्या या शूरवीरासाठी आणि देशाच्या प्रमुखासाठी घोषणा देणार आहोत. तर आता घोषणा चालू करतो. भारत माता की भारत माता की
जय. जय.
पाकिस्तान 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 जय जवान जय जवान भारत माता की भारत माता की वंदे वंदे पाकिस्तान पाकिस्तान पाकिस्तान.
मुर्दाबाद. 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 जय किसान. जय किसान. जय. जय. मातरम. मातरम. मुर्दाबाद. मुर्दाबाद. मुर्दाबाद.